आला हो कामावरनं? आ कामावरनं आलं बघा. मी आपण आता वाटच बघत बसली होती. म्हणलं गॅस संपलं म्हणून कालवा करत्यात. गॅस आणून 15 दिवस झाले, अजिबात लाकूडाचं एक कुठलं काय फोडलं नाही. आणि परत गॅस संपला म्हणून वरडायचं. तर चला आले ते कामावरून, ह्यांना लावती लाकडं फोडायला. मेन म्हणजे परत लय कालवा करते ते, गॅस संपला गॅस संपला, लाकडं फोडत द्यायच्या नावानं बोंब. आज जरा लवकरच आल्या तर या. तर बघू आता लाकडं मी ठोकळं बघा तिथं आणून ठेवल्या तर या. कुराय बिरात ठेवली नेऊन तिथं देती ही करायला नेऊन.
तोंड नुसतं बडबड करतंय. घ्यायचं मग दाना दाना जरा फोडून टाकायचे लाकडं. काय नुसतं तोंडाचं नुसतं बडा बडा तुझं करतंय.
आम्हाला फुटतं काय? आम्हाला फुटते ती काय लाकडं?
कसं तोंड चालतंय मग बसून?
तोंड काय कुणाचं चालतं, तोंडाला काय फोडावं लागतंय काय? हे बघा कसं आहे, लावलं का नाही कामाला मी आपण?
आता काय करायचं, बदाली कापड आता फोडतो जरा लाकडं.
हा
बायको काय नुसते तोंड नुसतं चालवणार इथं नुसतं माझ्याकडे बघून.
मग कुणाकडे बघायचं? या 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 लवकर.
काय तुझ्या आई नाही हा शेतकी आणून ठेवली ती काय लाकडं?
ह्या बघा इतकीच नाही ती बघा, एवढीच आहे ती, हाय का?
हा
हा इतकी आहे ती बाई, तीनच ठोकळं आहे ते फक्त.
तीन चार आणून ठेवली ती, अजून तिकडून आणायची ती, तिथे एक आणून ठेवलंय.
मग काय होतंय त्याला? फोडा की नुसतं बोलण्यात टाइमपास करण्यापेक्षा लाकडं फोडून झाली असती तेवढी आधी.
बसून असं तोंड चालवण्यापेक्षा इथं फुडली असती तिथं झाली असती सकाळपासून थोडी थोडी.
आपल्याला फुटत नाही ते,
तर आता जरा फोडतो बरं का लाकडं, काल वाचतोय त्या संपल्यावर त्याच्यात मीच बघतो फोडून असं वाटतंय.
होतच नाही का म्हण.
हा
फोडा चला, फोडा लवकर. बघ फुटतंय तरी का लाकूड?
कशी आहे ती लाकडं, उंगोळी बारकी आहे ती, तर ठोक पण असं टाकत असतो जोरात.
अय्या फुटतंय फुटतंय. आम्हाला तुमच्यासारखं फुटतंय का हो, सांगा बरं.
असं ठोकं टाकायचं जरा, जीव अंगात आहे का नाही तुझ्या?
हा
हा नुसतं जे
तुमचं काम असतंय ते, आमचं असतंय का लाकडं फोडायचं काम?
बोलण्यातच नुसतं
लाकडं फोडा, तुम्हाला चहा करते गरगरी दुधाचा.
करणारच की काम केल्यावर.
मग चहा करते की मस्त पैकी.
त्याला फोडतो आधी.
हा फोडा.
कसं फोडलं की
ते वय लेकानं फोडलं या.
असं असं फोडायला लागतंय त्याला ठोका.
हा
शेवट लाकड आहे. हा नुसतं बसून तोंड चालवायचं.
उरका कवा फुटायचं चहा प्यायचा आहे आम्हाला. आधी चहा करू का?
तू आता गबस बरं का बायको, तुला सांगतोय. लाकडं फोडू द्या आधी मला एवढी, मग बघू काय. हा
फोडा पटके ना.
इकडे बघ की, इकडे बघ, इकडे बघ, एवढी झाली ती आताशी.
हा भारी काम केलंय बघा तुम्ही.
हा
लवकर आल्यावर असं काम करायचं असतं या.
सुट्टी लवकर झाली वाटते कामावरनं.
सुट्टी कामावनं झाली, बायकोनं आपलं मला लावलं की तिकडे साळमा चौकात बसलो असतो थोडा वेळ तर बरं वाटायला लागलं.
मला काय, मी काय गॅसवर केला असता. शेवटी गॅस तुमचा संपतोय, आम्हाला आणायचा आहे का भरून?
तेच म्हणलं.
हं?
नाही.
थांबा, तुम्हाला एक मज्जा दाखवते हा. आमच्या इथं बघा एक वांग्याचं झाड आहे बघा आणि छोटंच आणून लावलं होतं, आता ते मोठं झालंय बघा. पाऊस पडल्यापासून त्याला लय एवढी टवटवी आली ना आणि त्याला फुलं किती लागली ती बघा. एकच झाड आहे आमच्या इथं हो का. हा बघा, वांग्याचं झाड आहे बघा. फुलांनी नुसतं गजबजलंय हो का खालनं हो का. किती फुलं लागली ती छान असं. वांग आता कसलं येतंय काय माहिती नाही आपल्याला, लावलंय खरं मी आणून. आणि इथं बघा पलीकडे आंबाड्याची भाजी आमच्या आईने बी दिलं होतं, ती पण लावली तर या कारल्याचा वेलीतला काढून टाकला आहे का नाही व? अय अहो बोला काहीतरी.
तोंड पण ठेवू, मला लाकडं फोडू दे. तुझं उगाच तोंड बसून बसून चालवू नको तिथे.
मन्नी आमची मन्या कसले खेळायला लागली ती बघा आहे का. दोन दोन मन्ने आहेत आमच्या, एका मन्नीचं नाव काळी ठेवलंय, एकीचं नाव गोरी ठेवलंय. काळे त्या बघ, त्या बघ लागलाय खेळायला. आता पोरगा आला ना, पोराच्या दारात वाटच बघत बसते ते, कधी येतोय आणि कधी आम्हाला दूध आणतोय. लय म्हणण्या दोनच्या दोन्ही चाबरे आहेत आमच्या. गेल्या पळत गेल्या. उरका उरका तर ठेवते मी आतमध्ये. आहो हा वैताग त्याला अजून. आपला व्हिडिओ बंद केलेला बरा आपला, नाहीतर आपल्याला बोलणं खावं लागणार आहे परत. अहो झालं का नाही? एक तरी फोडलं का नाही लाकूड तुम्ही अजून?
अरे फोडायला काय त्याला काय टाइम बिम लागतोय का नाही? हा तर इकडं बघ, इकडं बघ जरा, इकडं बघ जरा, ही बघ किती फोडले बघ जरा हे.
हा कुठं बघ, इकडं बघू. होय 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 होय, फोडलंय फोडलंय फोडलंय.
हा परत म्हणा नको हे झालं ते झालं ह्याव झालं आणि वर का की वर का की नुसतं तिथं कटाड्यावर बसून नुसतं तोंड चालवायचं.
बरं उरका की मग, उरका की पटकी ना. आबाळ यायला लागलंय फिरून हो का. हो का आबाळ आलंय काय का हो का.
फोड उरका पाटकीना.
उरका पटकी ना,
हा
घाम निघला.
काम निघालं बघ की बनेल वर झालं ह्या
दोन टाकू आपलं पहिलं लाकूड फोडा चला.
लाकूड फोडा.
ते दोन राहिले, दोन राहिले ते दोन फोडलं ते असे.
ते दोन राहिले ते आता चार आणून ठेवली होती की इथं. मी यायच्या आधीच तयारीनं काय माहित होतं का लवकर यायचं? हा
मला असं एक असं वातावरण झालं की कळतं व तुम्ही लवकर येणार आहे बाबा म्हणून आज.
राहू दे ते तोंड पण ठेवू, मला फोडू दे लाकूड आधी.
फोडा की मग, तुम्हाला कोण नको म्हणलंय वे. नाही उरका की व.
आता झालं की आता शेवटचंच राहिलं की आहे का बघ झालं की आता थोडा शेवटचा ठोकळा राहिला एवढा.
कुठं शेवट राहिले अजून दोन अयो.
उरकतो की तू तोंड पण ठेवू, उरकू दे मला.
उरका की मग.
पावसा आबाळ निघालंय तिकडं.
आबाळ बघा कसलं आलंय हो का, सगळं चौभोवत आबाळ आलंय आमच्या इकडं.
आबाळ आबाळ कसलं आलं नाही, आबाळ आलंय.
आबाळ आलंय व.
हा आबाळ आलंय. आबाळ तेच म्हणलं कसलं आलं, हिरवगार नाही लाल नाही, आलंय आबाळ फक्त पावसाचं.
आडवं बोलण्यात तेवढे एक नंबर पटावायचं.
आता उरकतो मग तू तोंड बंद ठेवू.
उरका उरका ती मला पण लाकडं भरून ठेवू द्या सगळी त्या ठिक्यात सगळी भरते की मी मग.
हा हा भरून ठेवू. तोंड चालवण्यापेक्षा ते भर कर बनती चल उरक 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 उरक.
उर का मग. हातपाय धुवून बघा तयार झाले ते, हे का?
आता हो का नको तयार ते पण हा जायचंय मला.
लाकड का?
आता हो का नको तयार ते पण हा जायचंय मला.
लाकड गाव तर पहिलं हे आहे आधीच तरी.
का?
जायचं म्हणलं की गावात आले ते आता फोडलं सरपण बसावं निवांत, तसलं सोडलं उठकी सोड गावात गावात गावात. काय गटुड आहे काय तुमचं? असं कराय कोणाला पण येतं.
उरक. चल उरक, चा ठेव, चा ठेव, चल चल ठेव, चा ठेव.
चला चला. हा, चा ठेवते, चा ठेवते, चा ठेवते.
हा ठेवते चा ठेव, नको लय बाकीचं.
एक बिस्किटचा पुडा आणताय का?
ए चा ठेव फक्त. इथं लगेच बिस्किट आणा काय आणा.
आणा की व अहो आणा की, मला हा साधं बोललेलं कळत नाही वे.
पाच ना उरक, चा ठेव फक्त.
छान असा चहा ठेवूया बघा आपण आता.
हा चा ठेव.
अरे देवा, चहा ठेवते बघा आता. मस्त आमच्या त्यानं दूध आणलंय बघा येताना. चहा ठेवते म्हशी दुधाचा गरगरीत करते नवऱ्याला चहा आता.
काय तवा लाकडं फोडून घेतली म्हणलं काय देणारच की चहा.
हा मग करते आता चहा चांगला.
तर हा बिस्किटचा पुडा आणायला लावला बायकोनं.
बिस्किटचा पुडा आणायला लावला. घाम निघला माझा, माझा
घाम माझा निघाला आणि हिचा निघाला मोकळा बसून मला बोलून घाम निघाला. ठीक आहे आता त्या ठेवला घ्यावा. मला नाही बिस्किट पण हिला काम नाही पण बिस्किट पाहिजे. आणि तोंड नुसतं चुरचूर चालतंय हिचं.
हवा की तुम्हाला वाटतंय काय?
खावा का ना त्याला वाटतंय का? हा होय आता कशीच तोंड बुडवून चाललंय या. तर असू द्या चला.
या चहा प्यायला.
चहा प्यायला या. चहा प्यायला आता झालं टायमिंग झालं काम.
कुकरची किती झाली?
कुकरची शिटी झाली जेवण. आता गावात आलो तर फोन येणार, यायचं नाही काय जेवायला? हा काल म्हण. हा तर असू द्या चला.
उकाडा कसलाय?
उकाडा कसला आहे म्हणून चहा पिते. तर आता झालं बघा, म्हणजे काम झालं एक आता, म्हणजे महिनाभर तरी लाकडं जातील असं वाटतंय, आहे का नाही?
थोडा केला नाही. कधी तर पाऊस नसला म्हणजे बाहेर करायला येतंय वा.
पाऊस नसल्या स्वयंपाक बाहेर करायचोय, काय करायचं? गॅस संपला की लगेच मग गॅस आणता येत नाही, 4-4 दिवस अपदा होते. म्हणून आता काय करावं लागतंय, हिनं वराडली काय आणि मी वरडलं काय, मला ते काम करावं लागतंय. आणि आज जरा लवकर आलतो म्हणून ते काम झालं.
खरं बोललं खरं.
हां आज जरा लवकर.
बरं खावा ना तर बेस पुढे संपायचा.
हां तवर होय आईला मी आपल्या इकडं बोलत बसायचं आणि ही बिस्किट खाल्लास. हां तर चला.